नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा इतिहास हिस्ट्री या सब्जेक्टसाठी आपण टॉप 25+ क्वेश्चन्स जे आहे ते डिस्कस करणार आहोत. बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आता जवळ आलेला आहे आणि महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन हिस्ट्री या सब्जेक्टमधून टार्गेट करणारे स्टुडंटसाठी हे महत्त्वपूर्ण MCQ series आपण सुरू केलेली आहे आणि यामध्ये आपण महत्त्वपूर्ण प्रश्न म्हणजे एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून आपण विचार करून हा सेशन जे आहे, सॉरी हे MCQs जे आहे ते आपण तयार केलेले आहे, जेणेकरून एक्झामिनेशनमध्ये या रिलेटेड प्रश्न तुम्हाला नक्कीच टॉपिक रिलेटेड नक्कीच दिसून येईल. आजपासून आपण बघत आहोत, कालपासून आपण बघत आहोत की आपण सिरीज MCQs सुरू केलेली आहे. सो याला नक्कीच बघा. सेकंडली, या पूर्वीचं म्हणजे प्रिव्हियस सेशन जर आपण नाही बघितलेलं आहे तर नक्कीच बघा, त्याच्यासुद्धा तुम्हाला हेल्प होणार आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन टार्गेट करीत असणाऱ्या स्टुडंटसाठी कंप्लीट क्रॅश कोर्स सुद्धा अवेलेबल आहे आणि या क्रॅश कोर्समध्ये आपल्याला लाईव्ह लेक्चर्स अवेलेबल आहे. लाईव्ह बघा, लाईव्ह लेक्चर्स आपल्याला डेली बेसिसवर होत असतात 4 PM ला. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावर नोट्स आहे, नोट्ससोबत क्लासच्या PDF सुद्धा प्रोव्हाइड केले जातात. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका म्हणजेच PYQ सुद्धा अवेलेबल आहे. सरावासाठी MCQs आहे, वीकली टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यावर कॉन्टॅक्ट करा. पेपर 2 हिस्ट्रीची कोर्स जॉईन करण्याची फीस 10,000 आहे, यावर 20% आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कोर्स अवेलेबल आहे विथ पेपर 1. सो हा आपला ॲप आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप, हा स्टोअर ऑप्शन आहे, याला सिलेक्ट करून हिस्ट्रीचा कोर्स सर्च करून घ्या. सो हिस्ट्रीचा इंटरफेस आपल्याला दिसून येईल. सो यावरूनही आपण कोर्सला बाय करू शकतो. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन व्हा. ओके, कॉन्टेंटच्या सेक्शनमध्ये जायचं आणि इथून आपल्याला मॉक टेस्ट, इव्हॅल्युएशन टेस्ट, सगळ्याच प्रकारच्या टेस्ट जे आहे आपण देऊ शकतो. ओके, सो बघा, आपण सेशन सुरू करूया. टॉप मोस्ट MCQs आणलेले आहे. सो नियामक कायदा कधी पास झाला? प्रश्न पहिला आहे. नियामक कायदा म्हणजे रेग्युलेटिंग ऍक्ट होतो. सो रेग्युलेटिंग ऍक्ट जो आहे तो कधी आलेला आहे? 1773, बी आहे 1774, सी 1784 आणि डी आहे 1793. सो कधी आलेला आहे रेग्युलेटिंग ऍक्ट? बर, रेग्युलेटिंग ऍक्ट कधी आलेला आहे? चला फास्ट फास्ट आन्सर द्या, है ना, फास्ट.
बर, 1773ला आपण काय बघतो? रेग्युलेटिंग ऍक्ट बघतो. मी तुम्हाला सांगितलेला होता संविधानिक, भारताचा संविधानिक विकास. ठीक आहे, यामध्ये आपण बघतो की रेग्युलेटिंग ऍक्ट आपला आलेला, ऑप्शन ए करेक्ट आहे. Good good good. So कधी आलेला आहे? 1773 मध्ये नियामक कायदा समाप्त झाला. बंगालचे गव्हर्नर वॉरेन हेस्टिंग्सच्या काळामध्ये ब्रिटिश संसदेने कंपनीच्या कारभारावर नियंत्रण ठेवले आणि ब्रिटिश सरकारच्या देखरेखीत आणलेले. कंपनीच्या गव्हर्नर कमिटीमध्ये आमूलग्राह्य यामध्ये बदल झाला आणि कंपनीचे राजकीय अस्तित्व मान्य केले. त्यांच्या व्यवसायाचे राजनीतिक अस्तित्व स्वीकारून त्यांनी व्यावसायिक रचना करण्यात आली. राजकीय कार्य करण्यासाठी सक्षम संरचना बनवण्यासाठी 1773 मध्ये रेग्युलेटिंग ऍक्ट पारित झालं आणि सन 1774 मध्ये लागू करण्यात आलं. या कायद्यामध्ये आपण बघतो प्रेसिडेन्सी, बंगालचा गव्हर्नर आता प्रेसिडेन्सीच्या गव्हर्नरला आता म्हटले गेले गव्हर्नर जनरल. ठीक आहे, इंग्रजी प्रदेश आणि मद्रास आणि बॉम्बेचा गव्हर्नरच्या अधीन झाली. म्हणजे जे प्रेसिडेन्सी होत्या, बंगाल, मद्रासची प्रेसिडेन्सी, बॉम्बेची प्रेसिडेन्सी, हे काय झालं? मर्ज झाले, म्हणजे एकमेकांच्या अधीन, बंगालच्या अधीन आलेले. कलकत्ता येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना 1774 मध्ये होते आणि यांचे मुख्य न्यायाधीश सर एलिझा एम्पे आपल्याला दिसून येते आणि एम्पे यांच्या मदतीला अन्य 3 न्यायाधीश सुद्धा नियुक्त करण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाचे कार्यक्षेत्र बंगाल, बिहार, ओरिसा पुरते मर्यादित आपल्याला दिसून येते. परवान्याशिवाय कंपनीच्या कर्मचाऱ्यांना खाजगी व्यवसाय प्रतिबंध करण्यात आलं. म्हणजे जे परमिशन आहे बा, परमिट ज्याला आपण म्हणतो, त्याच्या शिवाय जे आहे कंपनीचे कर्मचारी पर्सनली म्हणजे खाजगीरित्या व्यवसाय करू शकणार नाही, ते कंपनीसाठी व्यवसाय करणार. गव्हर्नर जनरलला अध्यादेश जारी करण्याचा अधिकार देण्यात आला आणि 1784 मध्ये पिट इंडिया ऍक्ट सुद्धा पारित होताना आपल्याला दिसून येतं. सो हा फर्स्ट क्वेश्चन. Then second बघा. बरं, सेकंड बघा, कोणत्या शीख गुरुने तरण तारण नावाचे शहर स्थापन केलेले? ए आहे गुरु रामदास, बी आहे गुरु गोविंद सिंग, सी आहे गुरु अर्जुन देव आणि डी आहे गुरु तेग बहादूर. बर, ठीक आहे. बर, चला, ठीक आहे.
बरं, कोणत्या शीख गुरुने तरण तारण नावाचे शहर स्थापन केले? तरण तारण. ठीक आहे, चला फास्ट आन्सर करायचं बरं, इतकं वेळ का बरं आपल्याला लागतोय, इतका वेळ नाही लावायचं. ठीक आहे.